या हो या हो प्रियजन या हो, जाऊ चला परमेश्वर सदनी, भक्ती शांती धरून मनी, सुंदर गायन गावदनी, विश्रांतीचा वार सुखाचा, ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 7 आणि वचन 7 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणतो, तुम्ही शोधा म्हणजे तुम्हास सापडेल. प्रभू येशू ख्रिस्ताने एका दाखल्यात त्याच्या या जगात येण्याविषयीचे कारण सांगितले. त्याने सांगितले की कोणती अशी स्त्री असेल जिच्याजवळ चांदीची 10 नाणी असता त्यातून एक नाणे हरवले तर दिवा पेटवून व घर झाडून ते सापडेपर्यंत ती मन लावून त्याचा शोध करीत राहत नाही. ते नाणे सापडल्यावर ती मैत्रिणींना व शेजारणींना बोलावून म्हणते, माझे हरवलेले नाणे मला सापडले म्हणून माझ्याबरोबर आनंद करा. त्याप्रमाणे पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल देवाच्या दूतांसमोर आनंद होतो हे मी तुम्हाला सांगतो. ज्यांना तारणाची गरज होती अशा पापी लोकांच्या शोधाकरिता प्रभू येशू ख्रिस्त जो देव असतानाही मानव होऊन या जगात आला. काय आज तुम्ही आपल्या पापांची स्थिती जाणून मोक्षप्राप्तीकरिता अर्थातच तारणाचा शोध करीत आहात काय? जर असाल तर तुम्ही एक अशा उद्धारकर्त्याच्या शोधात आहात जो तारण करण्यास समर्थ आहे, आणि तो तर केवळ प्रभू येशू ख्रिस्तच आहे, ज्याने मानवाचे पाप स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन पापांची शिक्षा त्याने वधस्तंभावर सहन केली. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी जिवंत होऊन त्याने मानवजातीच्या तारणाचा मार्ग सिद्ध केला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार करून तुम्ही तुमच्या तारणाचे उत्तर शोधू शकता, कारण देवाचे वचन सांगते, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल. योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.